श्रीमंत शाहू महाराज.
आजच्या या आदरणीय श्री धुंदरे साहेब यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्याच्या साठी उपस्थित राहिलेले आणि ज्यांच्या हस्ते हा अमृत महोत्सव समारंभ साजरा झाला ते आपले माननीय श्री बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री, आजच्या या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले माननीय आमदार आणि माजी गृहमंत्री श्री बंटी पाटील, श्री राहुल पाटील, बजरंग देसाई, माजी आमदार होते तर संपतराव पाटील, माजी आमदार माजी आमदार सं संजय बाबा घाटगे, माननीय विश्वास पाटील आबाजी, श्री विजयराव देवणे जिल्हा प्रमुख शिवसेना आणि या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले श्री बाळासाहेब खाडे, श्री बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे आणि इतर सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळी आणि माझ्या पुढे बसलेले सर्व धुंदरे यांचे चाहते आणि त्यांचे कार्यकर्ते, आज आपण एका चांगल्या व्यक्तीचा अमृत महोत्सव करतोय आणि धुंदरे साहेब पंच्याहत्तर पर्यंत पोहोचले म्हणजे फक्त पंच्याहत्तर गाठली असं नव्हे, तर त्याच्यापैकी पन्नास वर्षाच्या वर ते सार्वजनिक जीवनामध्ये सतत काम करीत राहिले आणि अनेक ठिकाणी त्यांनी त्यांचं कार्य दाखवून दिलं. आपल्या भोगावती साखर कारखाना, शिक्षण भोगावती शिक्षण मंडळ, गोकुळ अशा ठिकाणी तर त्यांनी काम केलंच केलं, पण खऱ्या अर्थाने सी पी एन पाटील साहेबांच्या बरोबर, किरोडकर साहेबांच्या बरोबर त्यांनी काँग्रेससाठी जे काम केलं, काँग्रेस पक्ष एकत्र ठेवण्यासाठी आणि एकत्र लढण्यासाठी सर्वांना घेऊन एकत्र काम करण्याची जी दिशा त्यांनी दिली, त्याच्यामुळेच आज आपण सर्व इथे एकत्र आलो आहोत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आपले धुंदरे साहेबांचं कार्य फक्त सामाजिकच राहिलं नाही, त्यांच्याबरोबर आज त्यांचे एकशे पंच्याहत्तर जवळजवळ एकशे पंधरा मित्र ज्यांचा पंच्याहत्तर त्यांनी ओलांडली आहे, अशांचा सुद्धा सत्कार त्यांनी आयोजित केला आहे. त्यांचा सुद्धा आम्ही या प्रसंगी सर्वांचं अभिनंदन. आणि आत्ताच आपल्याला थोरात साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांचं जे एकत्र कुटुंब जे जसं एवढ्या वर्ष एकत्र ठेवलंय त्याचं कौतुक केलं पाहिजे, कारण आज काळ असा आहे की एकत्र कुटुंब मोडतायत आणि त्यासाठी त्यांनी केलेलं कार्य, सर्व कुटुंबासाठी केलेलं कार्य जे आज इथं उपस्थित आहेत ते सुद्धा फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर या कुटुंबाने त्यांना जे सहकार्य दिलं ते ते तेवढंच महत्त्वाचं आहे, म्हणूनच ते एकत्र अजून राहिलेले आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आपल्या भागासाठी म्हणजे राधानगरीसाठी आणि परिसरासाठी सातत्याने त्यांनी आपलं ताकद लावली, मग ते रस्त्यांचे काम असो किंवा शिक्षणाचे काम असो, अशा जिथे जिथं ज्यांची आवश्यकता होती तिथे त्यांनी चांगलं काम केलं, हे सर्वांना लक्षातच आहे. पी एन पाटलांच्या बरोबर त्यांनी सातत्याने काँग्रेस बरोबर राहिले, किरोडकर साहेबांचे आणि पी एन पाटील साहेबांचं आणि सगळ्या एक एक ग्रुप त्यांनी जो ठेवायचा जो प्रयत्न केला तो त्याच प्रसंगी त्यांचा जसा उल्लेख करणं चुकीचं होणार नाही. अशा तऱ्हेने त्यांचा आदर्श घेऊन आपण त्यांच्या कार्यातून सर्व स्फूर्ती घेऊया आणि भविष्यामध्ये पुरोगामी विचारांचे सर्व पक्ष एकत्र कसे राहतील तिकडं लक्ष देऊन सर्वांनी एकजुटीने काम करायला आपण त्यांच्या का त्यांच्या कार्यातून स्फूर्ती घेऊया आणि काम करत राहूया असं या प्रसंगी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. संयोजकांनी त्यामध्ये चौगुले साहेब आहेत संयोजकांमध्ये आणि त्यांनी सर्वांनी मिळून एकत्र चांगला आज आज हा समारंभ आयोजित केला, एवढ्या सगळ्यांना बोलवलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि एका चांगल्या व्यक्तीचा आपण सत्कार करताय, अमृत महोत्सव त्यांचा सत्कार करताय, याबद्दल सगळ्या संयोजकांचे सुद्धा मी या प्रसंगी अभिनंदन करतो. सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. आदरणीय वड्डी साहेबांचा सुरुवातीला
आणि धुरंधर आपले धुंद्रे साहेब आणि वहिनी साहेबांना शुभेच्छा या प्रसंगी व्यक्त करतो. त्यांना दीर्घ लाभो आणि आरोग्य लाभो असं चिंतितो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद.
या अमृत महोत्सवचे आमचे नेते, मार्गदर्शक पी.डी.धुंदरे साहेबांचा.